युवा उद्योजक विक्रम साबळे आदर्श युवा उद्योजक पुरस्काराने सन्मानित. खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत सन्मान सोहळा संपन्न. खोपोली प्रतिनिधी. विकासकामे करण्यासाठी मतदारांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी नगरपरिषदेच्या सभागृहात नागरी समस्यांबाबत भांडतात की टक्केवारीसाठी भांडतात, तसेच भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी खोपोलीकरांना प्रत्यक्षात नगरपरिषदेतील सभागृहातील सभा खोपोलीकरांना लाईव्ह दिसण्यासाठी सभागृहातील चर्चेचे थेट प्रेक्षपण दाखविण्याची हिंमत दाखविणारे माजी नगराध्यक्ष स्वर्गीय एल एम साबळे यांचे नातू तसेच आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत ना खाऊंगा ना खाने दुंगा याप्रमाणे के टी एस पी मंडळाचा कारभार पारदर्शक व भ्रष्टाचारमुक्त असावा यासाठी निस्वार्थपणे लढणारे, तसेच समाजाप्रती आपले काही देणे लागते या प्रामाणिक उद्देशाने सर्वसामान्य नागरिकांच्या संकटात धाव घेणारे, गोरगरीब व होतकरू विद्यार्थ्यांना सढळ हाताने आर्थिक मदत करणारे होम्स प्रायव्हेट लिमिटेडचे मालक यशवंत साबळे यांचे सुपुत्र तथा युवा उद्योजक विक्रम साबळे यांना आदर्श उद्योजक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. रायगड प्रेस क्लब व खालापूर प्रेस क्लब यांच्या संयुक्त वर्धापन दिनानिमित्ताने रायगड जिल्ह्यातील विविध क्षेत्रांत उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान सोहळा खोपोली येथील महाराजा मंगल कार्यालय येथे खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. यावेळी खोपोली येथील काशी होम्स प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक यशवंत साबळे यांचे सुपुत्र विक्रम साबळे यांना युवा उद्योजक म्हणून सन्मानित करण्यात आले. या आदर्श युवा उद्योजक पुरस्काराने सन्मानित केल्यामुळे विक्रम साबळे यांना खोपोलीसह खालापूर तालुक्यातून विविध सामाजिक संघटना, विविध पक्षांचे पदाधिकारी यांनी विक्रम साबळे यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी रायगड प्रेस मसूरकर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.